बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
एवढाच मुस्लिम द्वेष करत आहात तर पक्षप्रवेश का घेता? अनेक मुस्लिम बांधवांचे प्रवेश भाजपात का करत आहात, असा सवाल परशुराम उपरकर यांनी केला आहे. तसंच नितेश राणे यांच्या मंत्रिपदाची शिफारस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून केल्यानं ते स्क्रिप्टप्रमाणे विधान करत आहेत. वादग्रस्त वक्तव्य करण्यापेक्षा जिल्ह्यातील आरोग्य प्रश्न, लोकांच्या प्रश्नांकडे सरकारनं लक्ष द्यावं, असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे.
एवढा या गाला ना, एवढा मुस्लिमांचा तुम्ही तिरस्कार करतास. आज एका मुस्लिमाचा तुम्ही हायवेचा तोडलास, मग तुमच्या बरोबर तुम्ही मुसलमान जे असलेल्याचे प्रवेश का करतास? ज्यावेळी निवडणुकीत तुम्ही सांगितलं मला एकही मुसलमानाचं मत पडलं नाही, पण निवडणूक झाल्यानंतर मात्र अनेक मुस्लिम बांधवांचे प्रवेश भाजपमध्ये करताय, ते कशासाठी? म्हणजे एवढा मुस्लिम समाजाचा द्वेष करून जे करताय, कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वजण गुन्ह्या गोविंदाने ईदमध्ये किंवा दिवाळीमध्ये एकमेक एकमेकाच्या घराकडे येतात, पण हे जे विष पेरण्याचं काम जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये नितेश राणे या माध्यमातून करत आहेत. त्यांना वाटतंय ते आपण बीजेपीमध्ये आणि RSSने आपलं नाव तरी RSSने शिफारस केली आहे मंत्रिमंडळासाठी, ती आम्हाला माहिती कळली. RSSने शिफारस केली म्हणून RSS आपण जे स्क्रिप्ट देतील ती आपण वाचायची, ते भलं काही होऊन दे आणि त्यातून वाद निर्माण होऊन दे. आज या सर्व विषयातून सर्व ठिकाणी वाद निर्माण होण्याचा प्रयत्न झालेला आहे. सभागृहात असून दे, बाहेर असून दे किंवा समाजामध्ये असून दे, हा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न नितेश राणेच्या माध्यमातून होत आहे. ते बोलतो ना, सरकार जनतेचा विकास करू शकत नाही, सरकारच्या तिजोरीत खडखडाट झालेला आहे. म्हणूनच काल परवा ठेकेदार जिल्हाधिकाऱ्यांना भेटून आपली बिलं द्यावी म्हणून मागणी करतायत. आज शिंदे सरकार असताना त्यांनी आनंदाचा शिधा वाटप प्रत्येक वेळी करत होते 100 रुपयात. आता होळीचा सण आहे, यावेळी त्यांना देता येत नाही कारण त्याचे पण पैसे नाही आहेत. महिलांचे 2100 रुपये करण्याचा त्यांनी सरकारपूर्वी त्यांनी आश्वासन दिली होती भारतीय जनता पक्षाने, 2100 रुपये करू म्हणून, ते 2100 रुपये करू शकत नाहीत. माझ्या माहितीप्रमाणे हे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि निवडणूक झाल्या की या 1500 रुपये पण बंद होतील, अशी स्थिती सरकारची आपली करून ठेवलेली आहे. त्यामुळे आज तुम्ही या जिल्ह्यातले आरोग्याचा विषय काय आहे की आरोग्यामध्ये किती डॉक्टर आहेत, किती तपासणी होत आहेत ते बघितल्यानंतर सरकार विकासापासून लांब ठेवलेलं आहे. नितेश राणे सांगतात की माझ्या खात्याला मी जास्तीत जास्त निधी आणलाय, पण तो निधी पोर्टचा निधी दिघी पोर्टला खरा आपल्या वाढवण पोर्टला जाणार आहे मोठ्या प्रमाणात. त्यात आम्ही माहिती घेऊन लोकांना देऊ. आम्ही मत्स्य बाबतीत पण मग डिझेल परतावा 111 कोटी जिल्ह्याचा आहे, तो कधी मिळणार? म्हणजे काहीतरी लोकांना बोलून समजून लोक काय खुळे नाहीत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.